जानेवारीची सकाळ पहिलीच बातमी आली ती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याचे. बारामतीमध्ये विमान लँड होत असताना रनवे शेजारच्या माळरानावर कोसळलं आणि त्यामध्ये अजित पवार यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला. पण नेमकं काय घडलं, आतापर्यंत काय समोर आलंय, शेवटच्या 10 मिनिटात नेमकं काय घडलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. मंगळवारी 27 जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुंबईला आले होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने अजित पवारांच्या बारामतीमध्ये 4 सभा नियोजित केल्या होत्या. त्यासाठी अजित पवार बुधवारी सकाळी मुंबईहून बारामतीला रवाना झाले. पण सकाळी 8:45च्या सुमारास अजित पवारांचं विमान लँड होत असताना ते माळरानात कोसळलं. अपघात इतका भीषण होता की विमानाने मोठा पेट घेतला. विमान पूर्णपणे जळून खाक झालं. तातडीने अग्निशमन दलाच्या गाड्या आणि वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झालं. आग विझवण्यात आली. त्यानंतर वैद्यकीय पथकाने सुद्धा तातडीने कारवाई सुरू केली. अशातच अपघाताचे दृश्य समोर यायला सुरुवात झाली. तिथं अपघात झाला होता तिथून धुराचे लोट येत होते, तर विमानाचा सांगाडा पडला होता. इतकी भीषण आग विमानाला लागली होती. नेमकं काय घडलं आहे हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. अशातच DGCA ने विभागात असलेल्या सर्वच्या सर्व 5 जणांना मृत्यू झाल्याची माहिती दिली. या विमानात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक आणि सुरक्षा रक्षक सुद्धा होते. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या अपघातात अजित पवारांसोबत त्यांचे Mumbai PSO Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Shyambhau Pathak आणि अटेंडंट पिंकी माळी अशा 5 जणांचा समावेश होता. हे खाजगी विमान VSR या कंपनीने बनवलेलं होतं. एअर जेट 45 टाईपच्या या विमानाने सकाळी 8:10 मुंबईमधून टेक ऑफ केलं. त्यानंतर 8:50 हे विमान बारामतीमध्ये लँड करणार होतं, पण लँडिंगच्या वेळीच अपघात झाला. बारामती एअरपोर्टचे मॅनेजर शिवाजी तावरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की VTSK हे विमान एअरपोर्टवर लँड करण्याचा प्रयत्न करत होतं, पण ते लँडिंगच्या अगोदरच क्रॅश झालं.
एअरपोर्टचे मॅनेजर.
पण त्याचं निर्णायक क्षणी विमानात तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे लँडिंगच्या वेळी विमानावरचं नियंत्रण पूर्णपणे सुटल्याचं प्रथमदर्शी दिसून येत आहे. तांत्रिक त्रुटीमुळे विमानानं दिशा बदलली असावी किंवा इंजिनमध्ये काही समस्या निर्माण झाली असावी आणि 8:48 विमान कोसळलेलं अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत सध्या तपास सुरू असून तांत्रिक बिघाड, हवामान आणि इतर कारणांचा सखोल अभ्यास केला जातोय. विमानाचा ब्लॅक बॉक्स, जो ब्लॅक बॉक्स आहे तो हाती आल्यानंतरच ह्या अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट होईल.
असं सांगण्यात येत आहे. पण सध्या तरी लँडिंगच्या वेळची शेवटची 10 मिनिटं कुशल ठरली असं सांगण्यात येत आहे, कारण लँडिंग करण्याच्या काही मिनिटांआधी विमानात बिघाड झाला आणि त्यामुळे लँडिंग करताना अडचण आली. ज्या विमानातून अजित पवार प्रवास करत होते त्या विमानाबद्दल सुद्धा आता माहिती समोर येते. त्यानुसार हे विमान प्रामुख्याने अति महत्त्वाच्या व्यक्तीच्या प्रवासासाठी डिझाईन केलेलं आहे. यात साधारणपणे 8 ते 9 प्रवासी बसू शकतात. याची आसन व्यवस्था क्लब सेटिंग पद्धतीची असते, ज्यामुळे विमानात मीटिंग करणं सोपं जातं. हे विमान ताशी सुमारे 860 किलोमीटर वेगाने उडू शकतं. मुंबई ते बारामती हे अंतर हे विमान अवघ्या 20 ते 25 मिनिटात कापू शकतं. विमान वाहतूक क्षेत्रात टोकदार आणि चपळ आहे. हे विमान जमिनीपासून 51,000 फूट उंचीपर्यंत उडू शकतं. या विमानाचं सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे विमान छोट्या रनवेवर सुद्धा सहजपणे उतरू शकतं. त्यामुळेच बारामतीच्या छोट्या रनवेवर हे विमान उतरवण्याचं ठरवलं जातं. दुर्दैवाने या लँडिंग वेळीच अपघात झाला. आतापर्यंत जे व्हिज्युअल समोर येत आहेत त्यानुसार विमानातल्या सामानाची राख झाली. सीटवर रक्ताचे डाग पडले आहेत. भीषण गोष्ट म्हणजे विमानाचा सेट कोसळला आहे. त्या शेजारची सरकारी फाईल्स सुद्धा दिसते. त्यामुळे विमानामध्येही दादांचं काम सुरू होतं हेच दिसून आलंय. 9:45च्या सुमारास अजित पवारांचे निकटवर्तीय नेते अजित पवार यांच्या मृत्यूच्या बातमीची पुष्टी देतात. सगळ्या महाराष्ट्रावर शोककळा पसरते. त्यावेळेस ज्या रुग्णालयात अजित पवार यांना नेण्यात आलं होतं त्या रुग्णालयाबाहेर अजित पवारांचे समर्थक बारामतीमधल्या नागरिक यांनी प्रचंड गर्दी केली आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं, मी हे माझ्या डोळ्यांनी पाहिलं. जेव्हा विमान खाली उतरत होतं तेव्हा ते कोसळलं असं वाटतं आणि ते कोसळलंच. त्यानंतर मोठा स्फोट झाला. त्याच 10 मिनिटात जवळपास 4 ते 5 स्फोट झाले. त्यामुळे मोठी आग लागली. आम्ही धावत इथं आलो आणि पाहिलं की विमानाला आग लागली. पुन्हा 4-5 स्फोट झाले. आणखी लोकं आले आणि त्यांनी विमानातून लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण आग खूप मोठी असल्यामुळं आम्ही मदत करू शकलो नाही. अजित पवार विमानात होते ही आमच्यासाठी खूप दुःखदायक गोष्ट आहे. मी या शब्दात वर्णन करू शकत नाही. तर या एका महिला प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं, विमान पहिल्यांदा वरून उडत गेलं, मग फिरून मागे आलं. पट्टीला टच झाल्यावर मोठा स्फोट झाला. पट्टीला टच झाल्यावर जागेवर फिरलं आणि मोठा स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर आमच्या घरापर्यंत विमानाचे तुकडे उडाले. आणखी एका प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार अपघातानंतर स्फोट झाला आणि 2 मृतदेह उडून बाहेर पडले आणि घड्याळावरून आम्ही अजित पवार यांना ओळखून बाहेर काढलं आणि त्यांना मदत केली. विमानानं एक घिरटी घेतली आणि दुसरी घिरटी घेताना विमान वर न जाता खाली पडलं आणि अपघात झाला.
अजित पवार यांना आम्ही सर्वात आधी बाहेर काढलं. मृतदेहाचा शिर नीट दिसत नव्हता, त्याचे पाय फुगलेले होते. आम्ही घरातलं ब्लँकेट, इतर कपडे घेऊन दादाचा मृतदेह त्यात गुंडाळला. अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी क्रॉफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो करणार आहे. हे डिपार्टमेंट नागरी उडान मंत्रालयाच्या अंडर येतं, ज्यातून विमान अपघातामागची कारणं शोधली जातात. अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर दिल्लीमध्ये असलेले सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, पार्थ पवार आणि शरद पवार असं सगळंच पवार कुटुंबीय बारामतीला रवाना झालं. तर अजितदादांना जेव्हा रुग्णालयात आणण्यात आलं तेव्हा तिथं त्यांचे पुतणे युगेंद्र पवार उपस्थित होते. त्यानंतर रोहित पवार बारामती मेडिकल कॉलेजमध्ये दाखल झाले. तर त्यानंतर अजित पवारांचे पुत्र जय पवार हे सुद्धा मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचले. अजित पवारांसोबत काम करणारे नेते, राज्यातले देशातले नेते यांनी अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी कित्येक नेत्यांना अश्रू अनावर झाले. लोकांनी स्वयंस्फूर्तीने बारामती आणि बीडमध्ये बंद पाळला आहे. तर बारामती मेडिकल कॉलेज बाहेर अजित पवारांच्या समर्थकांनी प्रचंड गर्दी केली आहे. कार्यकर्ते भावना बसवून घोषणा देत आहेत. पोलिसांचाही कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अजित पवारांच्या मृत्यूमुळे सगळ्याच महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. bindhastboluyat Marathi YouTube चॅनलकडून अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली.